जालन्यात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडून पीक नुकसानीची पाहणी. सरकारने शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची सपकाळ यांची मागणी. गुडघाभर पाण्यात उभं राहून सपकाळ यांनी केली पीक नुकसानीची पाहणी. शेतकऱ्यांशी संवाद साधत जाणून घेतल्या व्यथा. जालन्यात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडून पीक नुकसानीची पाहणी करण्यात आली आहे. जालन्याच्या अंबड तालुक्यातील मसई गावात सपकाळ यांनी पीक नुकसानीची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला आहे. सरकारने शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची सपकाळ यांनी यावेळी मागणी केली आहे. जालना तालुक्यासह जिल्हाभरात आठवड्याभरात मुसळधार पाऊस झाला. यामुळे पीक आणि जिल्ह्यातील अनेक भागातील शेतीपीक पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी चिंतेत पडले आहेत. त्यामुळे मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्याला धीर देण्यासाठी आज काँग्रेस प्रदेशा प्रदेश प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जालना जिल्ह्यात पीक नुकसानीचा दौरा केला. यावेळी अंबड तालुक्यातील मसई गावात सपकाळ यांनी गुडघाभर पाण्यात उभा राहून सपकाळ यांनी नुकसानीची पाहणी केली. यावेळी सरकारने दिवाळी अगोदर नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट मदत मदत द्यावी अशी मागणी सपकाळ यांनी केली आहे.
म्हणलं समजा काढायला द्यायचं तर वीस हजार रुपये मागत आहेत. वीस हजारात त्यातलं पीक होत नाही.
त्याच्यात फळबागाचे नुकसान बी लय मोठ्या प्रमाणात.
हो हो खरं आहे ना.
हा एरिया इकडं आहे आहे
आठ हजार रुपये हेक्टरी. या भागात
हा, कापूस बी आहे, मोसंबी लय आहे सर आणि कापूस बी लय ना.
कापूस आणि सोयाबीन जास्त प्रमाणात
आता
काय नाव आहे तुमचं?
काही नाही सर.
माझं नाव बागू नाईक, माजी सभापती
मी ठीक.
किती शेती आहे तुमची?
पन्नास एकर.
आयुष्य बंदी तोट्यात.
काय पावडर असंच आहे, काय वावर बंद, झोप येणार रातभर.
हा मग काय
मला दोन एकर आहे.
वेदनी काढून एक लाख रुपये खर्च
आता पुन्हा एकोणतीस तारखेला पाऊस पडणार आहे म्हणून राहिले.
हा,
हो,
सत्तावीस पासून दाखवला
आणि पावसाने असा धडा धरला होता.
आता वाटतंय असं ऊन असताना काल पाऊस पडला, परवा ऊन असताना पाऊस, काही नसताना पाऊस पडला,
आता काल कुठे दिसलं का? काल पाऊस पडला, परवा दिवशी पाऊस पडला, चालूच आहे.
रोज पाऊस आहे इकडे.
रोजच ऊनच पडू लागला.
साहेबांना माहिती आहे, सोयाबीन त्यांच्याकडे सोयाबीन आहे ना विदर्भात, आपल्याकडे सोयाबीन आहे.
काढायला म्हणजे काही राहिलंच काढणार सुद्धा नाही.
हार्वेस्टिंगच्या अगोदर शेंगा फुटणार आहे ते.
काय केलं पाहिजे सरकारनं या सगळ्या परिस्थितीत आता?
काय मदत केली पाहिजे?
ते सोडा,
हळू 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 हळू.
जाऊ द्या. काय काय
त्याचं काहीतरी दत्तक विचार करून त्यावर थोडस
एकरी किती खर्च झाला?
तरी तिकडे पावते सर. मी एक सर्वसाधारण तीन तीन एकरवाला शेतकरी, मी सर्वसाधारण.
आता रब्बीचं काय?
आज आज रोजी माझ्याकडे पूर्ण बिल रेडी आहे माझ्या खर्चाचे.
काय
आज रोजी माझा साठ हजार रुपये खर्च तीन एकर मध्ये,
कशा चालू, लाईव्ह चालू आहे का? कशा
म्हणजे कशाचा इथून मागचा.
फेसबुक पेज?
आता जे गेलं ते गेलं बोल.
होत आहे. अ, शेतकरी घेराव घालत आहेत, जाब विचारत आहेत.
अ, काल सरकारमधील मंत्री ही काल शेतकऱ्यांना भेटण्याकरता गेली होती. अ, ते गेले होते, त्यात हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. मात्र परवा कॅबिनेटची मिटिंग झाली आणि कॅबिनेटमध्ये कुठलीही चर्चा झाली नाही, कॅबिनेटमध्ये कुठलाही निर्णय घेतला गेला नाही. वास्तविक पाहता निर्णय घेऊन जी आर खिशात घेऊन या सर्व मंत्र्यांनी बांधावर जायला पाहिजे होतं. मात्र आता हे मंत्री बांधावरून काय सांगतात, आमच्या खिशात काय पैसे आहे का, अशा उद्धट सारखे जबाब उत्तर देत आहेत. मुख्यमंत्री हे राजकारण करू नको जर समस्या सांगायला लागला तर, तर असा दम दाखवतात आहे, अशी, अ, घाब-, अशी एक भीती निर्माण करणारं आणि शेतकऱ्यांना अत्यंत उद्धट स्वरूपामध्ये मुख्यमंत्री त्यांचे वक्तव्य करतात आहे. त्यामुळे त्यांचं हे जाणं हे कुठेतरी फोटो सेशनचा प्रकार होता का असं देखील या निमित्ताने म्हणावं असं वाटतं. कारण ते गेले सकाळी, हरकत नाही, त्यांचा अधिकार आहे. आधी निर्णय घेतला नाही, ठीक आहे, एखाद्या होऊ शकतं. काल संध्याकाळी घ्यायला काय निर्णय अर्थ होती? त्यांनी ताबडतोबीने काल संध्याकाळी कॅबिनेट बोलवायला पाहिजे होती, आज कॅबिनेट बोलवायला पाहिजे होती आणि मदत जाहीर करायला पाहिजे होती. मात्र कुठलीही मदत नाही, बोलायचा भात आणि बोलायचीच कडी, यानुसार याही अतिवृष्टीला सरकार जे ते इव्हेंट म्हणून बघत आहे हे दुर्दैवाने या ठिकाणी नमूद करावं वाटतं.
अ, अ, सर, मला काय सांगणार की तुम्ही आज या ठिकाणी नुकसान पाहणीच्या दौऱ्यावर आलेले आहेत. अ, शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे, काय वाटतं, कशी परिस्थिती?
महाराष्ट्रामध्ये आसमानी संकट हे फार मोठ्या प्रमाणावर यावेळेस जनसामान्यांचं जीवन आणि शेतकऱ्यांचं कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त केलेलं आहे. गत आठवड्यामध्ये मराठवाड्यात विशेष करून अतिवृष्टी झाली आहे. त्याआधी वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या सर्वच विभागांमध्ये, साती विभागामध्ये अतिवृष्टी झालेलीच आहे. एकूण साडेतीनशे तालुक्यांपैकी तीनशे तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं सरकारच कबूल करतं. तेव्हा सरसकट हा ओला दुष्काळ जाहीर करावा, हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत ताबडतोबीनं खात्यात जमा करावी, त्याला कमाल कोणची मर्यादा शेतजमिनीची ठेवू नये. त्यासोबतच रब्बी हंगामासाठी बी बियाणं, खत, कीटकनाशक हे सरकारने मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध करून द्यावं व जी कर्जमाफीची घोषणा केली होती ती करावी. कारण कुठलाही आता शेतकऱ्यांच्या जवळ कुठलीही आर्थिक परिस्थिती त्यांची खालावलेली, बाजारातली पत जी आहे ती बिघडलेली आहे. या तीन मागण्यांसोबत ओला दुष्काळ जाहीर करावा, विशेष पॅकेज हे सरकारने द्यावं ही आमची मागणी आहे. आज सकाळी सात वाजल्यापासून संभाजीनगर आणि जालना या सर्व परिसरामध्ये फिरत असताना शेतकरी हवाल दिलाय. त्यांना शासनाचं कुठलीही मदतीच्या अनुषंगाने अजून कोणती माहिती नाही. अ, अ, पंचनाम्याचा विनाकारण घाट हा कुठेतरी घातला जात आहे आणि कोणती लोकप्रतिनिधी जे सरकारी पक्षाचे दोनशे चाळीस खा आमदार हे त्यांच्याजवळ असताना तेही कोणी आले नाही, मंत्री आले नाही, तशी एक हवालदिल आणि एक भांबावलेली परिस्थिती आहे. आणि यातून आता ताबडतोबीनं सरकारनं सुस्पष्ट स्वरूपाचा शासन निर्णय निर्गमित करावा आणि दसऱ्याच्या आधी कुठल्याही परिस्थितीत हेक्टरी पन्नास हजार रुपये जी मदत आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हावी, हे या सकाळच्या शेतकऱ्यांना भेटत असताना, बांधावर जाऊन नुकसान बघत असताना हा शेतकऱ्यांशी चर्चा करून ही काँग्रेसने घेतलेली जी भूमिका आहे हीच भूमिका त्यांची देखील असल्याचं या निमित्तानं आमच्या निदर्शनास आलंय.
अ, विरोधी पक्ष जे साहित्य आहे ते पुरवलं जात आहे, त्यामुळे त्या ठिकाणच्या रहिवाशांनी त्याला विरोध केलेला आहे आणि ते साहित्य नाकारलेलं आहे.
कोविडच्या काळापासून हा घाणेरडा उपक्रम एक सुरू झालेला आहे. कुठे तो शिधा देत असतानाही हाच प्रयत्न झालेला आहे. अहो, शेतकरी हवालदिल आहे, लोकांचे घरं वाहून गेले आणि अशा वेळेसही मलापा आणि पानफुलवा अशा स्वरूपाचे आपलं जर वर्तन राहत असेल आणि आपण जर राजकीय अभ्यासापोटी जर प्रसिद्धीपोटी मदत करत असाल तर ही निश्चित असंस्कृत, असभ्य आणि विकृत अशा स्वरूपाचं वर्तन आहे.
अ, सर, हिंदी में बताइए, आज आपने जालना.